चंद्रपूर शहर महानगरपालिकेमध्ये कचरा संकलन करण्याचं काम मागील 10 वर्षाआधी CDCC कडे देण्यात आलेलं होतं. हे सेंटर फॉर डेव्हलपमेंट कम्युनिकेशन या कचरा संकलन करणाऱ्या घंटागाडीमध्ये कार्यरत कामगार यांना 2021मध्ये कोरोना काळामध्ये काही लोकांना काढण्यात आलेलं होतं. त्यांचं काही लोकांचं मेडिकलचा इश्यू होतं, ज्या ठिकाणी काम करत कोरोना काळामध्ये काही लोकांना कोरोनाने घेरलं, काही लोकांचे हार्टचा काही लोकांचा इश्यू आला होता. यामध्ये काही कामगारांचा त्या ठिकाणी मृत्यूसुद्धा झालेला होता. अशा कामगाराच्या पीडित कामगारांच्या परिवारातील एका सदस्याला आणि बिमार पडलेल्या त्या कामगारांना कामावर रुजू करून घेण्यासाठी त्यावेळेचं जे कंपनी होती सेंटर फॉर डेव्हलपमेंट कम्युनिकेशन, आणि ती कंपनी टेंडर मग नंतर दुसऱ्या कोणा कंपनीला देण्यात आलं. परंतु त्या कंपनीमध्ये जे काम करणारे जो सुपरवायझर मॅनेजर म्हणून जे होते अविनाश कोतपल्लीवार नाव त्यांचं त्या ठिकाणी सांगण्यात येत आहे. या कोतपल्लीवार नावाच्या मॅनेजरने या कामगारांवरती सतत अन्याय करण्याचं काम केलेलं आहे. यांना कामावर रुजू करण्या कोणत्याही नोटीस न देता, कोणत्याही प्रकारची यांची विचारपूस न करता, ज्या वेळेला काम सफाईचे जे काम करत असताना कामगाराचे जर त्यांच्या जर आरोग्याचा विषय जर येत असेल तर अशा वेळेला कंपनीने त्यांची विचारपूस करणे फार गरजेचे असताना अशा पद्धतीची कोणतीही विचारपूस न करता त्याला बिमारीच्या टाईमवरती त्याला एकटं सोडून दिलं आणि नंतर जेव्हा जॉबवर रुजू होण्यासाठी हे लोक गेले असताना यांना कामावर परत रुजू करून घेतलेलं नाही. या लोकांना आश्वासनावर मागील 3 वर्ष यांना ठेवण्यात आलेलं होतं. आज नाईलाजानं जेव्हा पेवर्सचा मुद्दा ज्यावेळेला आम आदमी पार्टीने घेतल्यानंतर या लोकांना आशा वाटली की आम आदमी पार्टी आम्हाला न्याय देऊ शकते, म्हणून हे आम आदमी पार्टीकडे हे लोक आले आणि आम आदमी पार्टीच्या वतीने आज महानगरपालिकेचे आयुक्त तसेच सहाय्यक कामगार आयुक्त यांना निवेदनातून मागणी करण्यात आलेली आहे की अशा तानाशाही पद्धतीनं कामगारावर अन्याय करणाऱ्या या कंपनीच्या मॅनेजरवरती आणि कंपनीवरती सक्तीने कारवाई करून या लोकांना जे वंचित ठेवलेल्या कामापासून या लोकांना त्वरित कामावर रुजू करून घेण्यात यावं आणि या पीडित लोकांना न्याय द्यावा अशी मागणी आम आदमी पार्टीतर्फे करण्यात आलेली आहे. तसेच आयुक्त साहेब यांनी सुद्धा सकारात्मक उत्तर देत तात्काळ 2 दिवसा या दोन हप्त्यांमध्ये बैठक लावण्यास त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. जर बैठकीतून मार्ग नाही लागला तर आम आदमी पार्टी या विरोधामध्ये आंदोलनाचा पवित्रा घेईल आणि जे पण परिणाम होतील त्याला हे कंपनी स्वतः जबाबदार राहील.